चेअरमन, अहो आता जत्रा चालू झाले, चला जरा जत्रा वित्राला मस्त पैकी.
हम्म.
हा
काय जत्रा चालू झाल्या आणि काय ते मटण आणि बोकडं ते खाऊ वाटत नाही आता, एवढं काय इंटरेस्ट नाही राहिला त्याच्यामध्ये.
चेअरमन, अहो नुसतं जत्रा मटणच असतं काय?
हा. मग
अहो तमाशा असतो, गण गवळण वग नुसते टिंग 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 गुडगी टिंग गुडगी टिंग गुडगी टिंग करायची.
<laughs> आता काय सांगायचं तुला बाळू कमल्या, काय ते आमच्या काळामध्ये तमाशे न तेन होती, आता नुसता डान्स राहिलाय डान्स.
हा?
खरंय.
अहो नुसते येऊन आमच्या काळात ती गणगवळण व्हायची, त्याच्यानंतर ते वग व्हायचा, काय ती हलगीन ढोलकीवाल्याला मान होता. आता नुसते कुठून तरी पोरी धरून आणतेत, 2 दिवस प्रॅक्टिस करतेत आणि ह्या गाण्यावर नाचत. आमच्यासारखी मजाच नाही. आणि तुला सांगतो कमल्या, अरे आम्ही तमाशापेक्षा अशी बारी करायचो, लावणी
भारी.
हा हा हा
बैठी लावणी.
हा
अरे आता सरपंचाला विचारा कधी आम्ही काय त्यावेळेस पराक्रम केलेत. हे असे आम्ही वर तर माडीवर जायचो जिन्याने टाक.
बर.
अरे आम्ही यायचो म्हणले असे अत्तराचे दिवे, बाई अशी सजून बसायची, हे घुंगरण तेन, मग आमच्या हाताला असा गाजरा, मस्त गाजऱ्याचा वास घेऊन अशी खाली बैठक, हे लोडाला असं टेकून बसायचो आम्ही.
अल हा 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 हा.
हॅलो.
हा मनात कुठली असली तर नाही हा. अह. नुसती कला, त्यांनी कला सादर करायची आणि इकडून आम्ही त्याचा आस्वाद घ्यायचा. हे असं बसायचो. मग बाई तांबूल घ्यायची, मग
तांबूल.
तांबूल
अरे म्हणजे ते पानाचा विडा ठेवा नाही का, ते
हा हा हा
तांबूल म्हणजे पानाचा विडा.
पानाचा विडा आणि त्याच्याबरोबर ते साहित्य सगळं.
अच्छा हा.
हा.
आणि मग असं बाईनी आमच्याकडे पाहायचं, मस्त पान लावायचं, त्या पानाच्या अशा शिरा काढायच्या, त्याला असा चुना लावायचा, त्याला मग ते काच सुपारी तेन असं पान बाई बनवायची.
अल अग, ग, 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 ग.
मग बाईनी ते पान आम्हाला द्यायचं आणि मग आमची मैफिल चालू व्हायची.
म्हणजे बाई पान तोंडात घालाय तुमच्या?
बास का आता बाई, आव अर्ध पान करांडून बाईला दिलेलं आहे आम्ही.
अग, ग, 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 ग. हा.
एवढं तुमच्यासारखी कॅडबरी खाऊन नाही, आमच्या काळात पान होत.
आईला लय मजा केलेली दिसते राव चेअरमन.
मग मग बाई अश्लीलता नाही अजिबात.
हा.
अह. आम्ही फक्त कला, म्हणजे आम्ही बाईनी पुढं कला सादर करायची, आम्ही दौलत जादा करायची
कला
वा वा.
आणि फक्त रसिक, तुमच्यासारखी अशी घाणेरडी नजर नव्हती आमची.
रसिक रसिक.
अह. आणि मग ती बाई म्हणायची, राजसा जवळी जरा बसा, जीव हा पिसा तुम्हा विन बा.
अय्यो पैसा.
पहाट व्हायची पहाट.
मग पहाटे सगळी मैफिल समजा आमची संपायची, डोळ्यावर अशी जरा धुंदी यायला लागली, मग आम्ही घराकडे निघायचो. असे दिवस होते ते.
हा पण मजाच होती राव त्या काळात.
एक नंबर आहे, एक नंबर चेअरमन. मजा मजा.
माझ्या माझ्या एकदम ना.
पण यार चेअरमन काय म्हणा, आता जाऊ दे मटणा खाटणं जाऊन आज तुम्ही पानाचा जे विषय काढला ना, पान खायची बाकी लय इच्छा झाली आज.
हा,
हा
जायला मला बी ना, मला पाना सकट बाईची इच्छा झाली, म्हणजे बाईच्या हाताने पान खायची.
हा पण आता सध्या फक्त आपण पान तर खाऊचे.
तुझ्या हाताने खावा लागतंय दुर्दैव, पण घेऊन या आता.
राव चेअरमन, त्याला काय होतं राव,
पण ते बाईच्या हाताने जे पान खायचो ना आम्ही, किती देऊ रे, जर 500 घे.
आयला काय विषय नाही.
आणि काय ते पान बिना आयला आज भारीच पान होते ना.
4-5 आणा
हा, एक घेऊन मसाला पान घेऊन ये मस्त पैकी.
मसाला पान आणू एकदम मस्त. चला लगेच जाताना असं आणतो
राजसा पिकल्या पानाचा देठ घेऊ हिरवा, पिकल्या
पानाचा.
येऊ का?
पानाचा या.
अय कांबल्या, अय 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 कांबल्या, अय अय कांबल्या, अय थांब ना, ऐक ना, तू पान आणायला चाललाय ना,
का हो भाऊ? हा चाललं, आणतो 5 मिनिटं. असं जातो ना असा येतो.
ऐकून घे, ऐकून घे, आपलं एक लय महत्वाचं काम आहे, तेवढं करशील का?
करू ना, काय विषय नाही, 100%.
हा
बोला ना.
ऐक ना, काय कर, ते पान आणशील ना, ते त्या पानात आपल्याला एक जिन्नस आणायची.
हा चिन्हस चिन्हस अशी काय चिन्हस?
हा पिंडा पिंडा.
बिंडा?
हा अय काय झालं
हो हो बाळू भाऊ, येडे झाले का? बिंडा येतो बिंडा. बिंडाने जबरदस्त होतो विषय एकदम. बत्ते गुल होता ना तुमच्या बत्ते गुल.
ते नको सांगू मला, आज तसं मला काही काम नाही. मी काय करीन, ते बिंडा खाईन आणि गपचीप सरपंचाच्या भुसाऱ्यात जाऊन झोपन, डायरेक्ट संध्याकाळीच उठन.
हो बाळू भाऊ, ते बिंड्याचं काम असं अवघड असतं ना, काय खाल्लं ना तुम्ही बिंडा काय बी करायला भाग पाडून तुम्हाला.
ए ते नका सांगू, जेवढं सांगितलं तेवढं कर. हा लागला ना तू आज्याला सांगायला, हे नका करून ते नका करू.
अहो मी कमून सांगतो, एकदा मागा आपलं हे प्रेमाने एकदा चुकून खाल्लं होता.
हा
अहो इतका फुटला होता म्हणताना म्हशींच्या म्हशी समजून ना, म्हशी हे दिवसभर आहे ना बैल पिळत होता. याला समजा ना काय खालचं वरचं काय कळा नाही याला.
अय मी काय कुकुलं बाळ नाही, खाऊन खाऊन ना माझे सगळे जिबीचे चोचले हे झाले तर.
बघा भाऊ तुमच्या हिशोबात
हा तू नको सांगू मला, तू जेवढं सांगितलं तेवढं कर. मला त्या पानात गपचीप बिंडा आणून दे, मी आपला घेईन आणि गपचीप जाऊन खाईन.
वळू नका. तुमच्या सोबत माझी बी चव घालता आणि तुम्ही आता खाताना तर खाताना आणायचं म्हणून मला बी चव घालताना आणतो तुमचा, आणतो जा. पैसे फुकट आणू काय? आता चेअरमन दिले तर त्यांना दिले वर्षी म्हणते ना, बाकीचे पैसे कुठे गेले?
किती लागत आहे?
द्या ना काय द्यायचं तुम्ही 20-30 जणांवरती ट्रॅव्हलिंग अलाउन्स द्या काहीतरी 10-20.
दे रे 50 नोट आहे आणि देण करून आण.
आता होऊन जाईल तुमचं ओके.
येता मजा चाललंय, मजा येणार, बिंड्या खाणार, मरत नाही आता.
खै के पान बनारस वाला, खै के पान बनारस.
बाळू का बरं?
चेअरमन चेअरमन घ्या बाय भाऊ, पान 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 ऐकडे पानाचा देवा.
आला आला. वा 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 वा. पिकल्या पानाचा देठकी हिरवा, पिकल्या पानाचा देठकी
मा पण कोणता आहे?
अय, गांठ्या, गांठ्या. आईला, अरे, बाळू भाऊ, अरे अरे तो गांठे ते पान घेऊन पाहिला पिंड्यावाला पान.
हा माझं भेंडेवालं
अय,
हा
तो घेऊन पळाला.
काय चाललंय रे तुमचं?
अरे
बिंडा बिंडा काय भानगडे?
तुम्हाला नाही कळायचं.
मग
अयो
हे घ्या, हातात घ्या तुमच्या. हे चल लवकर,
गांठ्या हिला खायला बाळू भाऊ, आमच्या गावात बाळू भाऊ आता लय अवघड झालं राव.
चल. आता कुठं बघायचं त्याला?
तुम्ही सांगितलेलं बिंड्याचं पान त्याने खाल्लं, अवघडच आहे आता. हे म्हणजे असं झालं, माकडाच्या हातात कोलीत दिल्यासारखं आहे. आधीच ह्यो माकड आता कुठं कुठं आग लावीन ना सांगता येत नाही.
अवघड झालंय बाबा.
इच्छा गावात.
चल बघू कुठं तरी.
हो सरपंच, सरपंच.
येत यायला काय झालं तुला? जोक आठवला काय?
नाही.
मग आईला कुठेतरी काहीतरी बघितलेलं दिसतं राव घंटा तो.
अहो नाही नाही, ती बिघडलेली गाडी बघितली होती एक.
मग हा,
माझ्या बायकोनी ना मला आंबे आणायला सांगितलेत.
तुझ्या बायकोने आंबे आणायला सांगितले.
हा,
अरे पण घंटा तू लग्नच कुठं झालंय?
लग्न नाही झालं.
हा,
आईला मग बायको कोणाची होती?
नीट बघ हे. त्याला कोणाच्या बायकोला बायको म्हणतो काय तू?
अहो ती मला म्हणली येताना आंबे घेऊन ये एक डझन.
आंबे सांगितले का अंडे सांगितले?
आईला काय सांगितलं गाड्या काय नु. एक काम करतो, एक डझन आंबे नेतो आणि एक डझन अंडे पण नेतो.
अरे पण कोणाच्या घरी नेशील
आईला बायको कोणाची होती गाड्या?
तू? त्या नादात मी येडा होईल. अंडे नाही, अंडे.
आईला अंडे नेऊ का आंबे नेऊ? मग कोणत्या बायकोकडे नेऊ?
मन तळ्यात मळ्यात जाईच्या तळ्यात मन.
काय चेअरमन,
का रे गंठन,
काय चाललंय?
तुझ्या आवाजाला काय झालं?
काय नाही, आवाज बसलाय माझा बाई, काय गती रूप.
अय, काऊन चेष्टा करतो अशी?
काय करता चेअरमन तुम्ही?
घंट्या काय झाले काय तुला?
चला ना आपण हनीमून करायला जाऊ ना.
ए बीच चालला का काय?
चला ना. नाही
काही डोक्यावर परिणाम झाला का काय ऊन आणि तुझ्या?
चेअरमन चला ना, आपण रस प्यायला जाऊ.
अय अरे का म्हणून असं वागत तू?
रस प्यायला ये ग माय, त्या हाटलीत भेटू ना आपण.
घंट्या जरा नीट बोल ना तू, हे असं अय अय
चला ना चेअरमन, चला ना, ऐका ना माझं, मी तुमच्या समोर पदर पसरते, पाया पडते चेअरमन, चला ना.
गपरे, उगाच चेष्टा असते का प्रत्येक वेळेस?
चेष्टा कुठं करते मी, चला ना तुम्ही चेअरमन.
मग अय, गंठ्या, ए, वाई इकडे.
चला ना, चला ना चेअरमन,
अरे तू बिचारला काय झालं काय तुला?
चला ना, ऐका ना चेअरमन, थांबा ना चेअरमन, थांबा ना, थांबा ना.
ए, पडाय. ये लागलं काय तुला? ए, गांड्या, वाई इकडे.
अरे जवळपास झाले असते बाई. पटली म्हणजे पट्टायच्या पार एकदम 90% पर्यंत आलत.
मग माशी कुठं शिंकली?
अरे प्रेमामध्ये टपकला ना.
प्रेमाने काय केलं?
प्रेमाचं कसं आहे मुंगसो आणि तोंडाचं, त्याने तोंड दाखवलं मुंगसो आणि भाई तिचा मूडच गेला.
अरे यार नाहीतर या प्रेमाने ना लई घाण सवय आहे, कुठेही चांगल्या कामात तिथं ते खंडी तर खंडी भर वरणात जाऊन मुतायचं, असा विषय आहे त्याचा.
नाही तसंच आहे. अरे जवळपास, अरे ह्यानी कशाला यायचं नाही तर बसलो होतो ना तिकडे कॅन्टीन मध्ये, कशाला इकडे यायचं?
आईला आज मस्त पार्टी बिर्टी केली असते राव, बनवून आईला.
कसला भारी विषय झाला असता. अरे,
अरे
माझा बांध कस काय करता तुम्ही? हा दाखवलीच ना शेवटी भावकी.
अरे कोणी कोरला याचा बांध?
घंटे, अरे भावकी बिवकी काय विषय तुला भाऊ? तुझं आडनाव काय, आमचं आडनाव काय, ह्याचं आडनाव काय?
माझा बांध कस काय करता तुम्ही?
अरे कोणता बांध घंट्या?
माझा शेतीच बांध, अजून कांदे काढायचेत मला, अजून अख्खा गहू उभा आहे.
कोण? अरे तुझी कोणती शेती, कोणती जमीन? अरे तू अल्पभूधारक सोड, तू भूमी नाही रावशन.
तुला तुकडा भरतरी आहे का? एवढं इथं भरतरी आहे का तुझं जमीन, तू वावर काहीतरी एवढं एवढं तुकडा आहे
अरे
हे माझं बघन मी,
का?
हो बयो.
तुम्ही कस काय माझा बांध कोरला? होय, कस काय बांध कोरला
अरे कोणता बांध घंट्या? अरे तुला जळायचं म्हणलं तरी लोकांना जमीन मागून घ्यावं लागल.
ए, बस श्याम श्याम, ह्याचं काय असेल ना आपण मिटून टाकू. सरपंचांकडे जातो आम्ही, ग्रामपंचायतीतून ते सगळं काय असेल ते सगळं डाटा बिटा काढू, कागदपत्र, आणि ते लगेच आजच्या जोशी बोलावून तू पळ.
हा, चल
माझा बांध कोर?
तेच म्हणतो राव सरपंच, त्याचं काहीतरी करा त्याला, एखाद्या दवाखान्यात इस्पितळात न्या काहीतरी.
हो सरपंच, अहो त्या घंट्याला आवरा राव तुम्ही.
अहो मी त्या गांठ्याच सांगतोय, अहो तू येतोय माझ्याकडे सरपंच आणि मला म्हणतो धनी चला ना हनीमूनला. आता तो थोबाड हाणावा का नाही ह्या वयात, आणि ये म्हणतोय मला.
अहो तुम्हाला म्हणतोय धनी, पण इथं मला काय म्हणला? मला म्हणतोय सासूबाई आणि मग उशीला म्हणतोय सासरे बुवा, चला ना आपण जागरण गोंधळ करू, जागरण गोंधळ करू. आईला
अरे झालं कशामुळे पण हे त्याला असं?
काय आता समजा ना तुम्हीच करा काहीतरी बघा त्याचं.
त्या कमल्यान प्रेमाच्या माग, श्यामच्या माग लागलाय, त्यांच्या माग पळतोय निसता.
यायला नेमकं झालं कशामुळे बाळू पण हे?
त्याचं काय झालंय सरपंच, काय म्हणणार नाहीत ना मला?
पाहिलं का आता?
काय बाळ्या सांग ना पटक्यान.
मी त्याला सांगितलं होतं याला कमल्याला पानात बिंडा आण म्हणून, आणि नेमका तेच बिंडा का गांठ्यानी खाल्लाय.
कोणाला? बघा सरपंच, भले शाबास, आता निस्तरा तरी म्हणले कमून असं करतोय.
अरे बाळ्या, काय बेंडा म्हणजे काय असतं नेमकं ते?
ते बिंडा ना त्याच्यात ते गांजाचे असं कुटून त्याचं हे गोळी करून त्याच्यात भरतेत आणि त्याला चमकी बिमकी काहीतरी सेंट लावून ते खातेत. मग मग समजा हसायला लागलं का हे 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 हसतो, ते असं मग रडायला लागलं का
मग त्याने काय होतं? अरे पण तसं काय करायचं पण?
आता ते त्यांनी होतंय तसं, ते खाल्ले हो नशा
नशे ती सरपंच
नशा.
होती.
त्यांनी नशेसाठी करतात लोक तसे.
अच्छा, म्हणजे दिवसभर तुर्र नुसतं.
हा
दूर राहते.
आणि तू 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 सांगितलं होतं काय खायचं त्याला?
मी सांगितलं होतं त्याला, पण नेमकं गंट्या खाल्लं त्याने आता.
चुकून घंट्यानेच खाल्लं.
हा.
मग तू स्वतःसाठी आणलं होतं म्हणायचं.
हा.
अरे बाळ्या सोड ना शापानी. अरे कमून या देवानी करतो तू, देवानी एवढं बहुमूल्य शरीर दिलंय, असं याची वाट लावून राहिला, तुला काय लाज वाटायला पाहिजे? हा काय राव बिंडान गांडान गांजान अफिमन काय काय ना देत रे तुला. दारू वेगळीच, सिगरेटी बिड्या वेगळ्याच. हा अरे ज्याला आहे ना, ज्याला एखाद्या शरीराचा पार्ट कमी आहे ना, त्याला त्याची किंमत विचार एकदा तू.
आता झाली चूक सरपंच मायकून.
काय झाली चूक? आणि मी सांगितलं बी तू काय ऐकणार आहेस का काय?
होती कधी कधी तलब.
हा. अरे चेअरमन तुम्ही बघा राव, हिला लोक काय विचारच करीत नाही राव व्यसन करण्याच्या अगोदर.
काय झालंय सरपंच बर का, ज्याचे शरीर आजारी आहेत ना ते बिगर व्यसनी झाले आणि ज्याला देवानी धडधाकट शरीर दिले ते हाताने असे खराब करून राहिले.
हा हा
कान हाणले पाहिजे या बाळूची,
नाही.
बरं ते स्वतः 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 करतो आणि त्या घंट्याला खाऊ घातला.
नाही तर काय.
आता घंट्या एकतरी व्यसन करतो का?
आता यालाच निस्तरायला लावा.
आता त्यांनी चुकून तेच पान घेतलं आणि खाल्लंय ते.
काय राव, एक एक गाव आपल्या गावातले अडचणीत संपायला तयार नाहीत. मित्रांनो, तुम्हाला आमची हात जोडून विनंती आहे, कृपया असले कुठलेही व्यसन करू नका की ज्यानं आपल्या शरीराला अपाय होईल. आजच्या एपिसोडमधून हे असे नशिले पानं, गांजा, बिंडा हे पदार्थ खाल्ल्याने किंवा याचं सेवन केल्याने काय होऊ शकतं हा आमचा दाखवण्याचा एक प्रामाणिक आणि छोटासा प्रयत्न होता. तुम्हाला तो आवडलाच असेल आणि लगेच धमाल प्रोडक्शनला फॉलो आणि सबस्क्राईब करा आणि हा एपिसोड आपल्या मित्रपरिवाराला शेअर करा, जेणेकरून कोणीही व्यसनाच्या आहारी जाणार नाही. धन्यवाद.